परमपूज्य विश्वदर्शनाजी महाराज यांच्या चातुर्मासानिमित्त जैन धर्मीयांचे आष्टी तालुक्यात कडा शहरात महान पर्युषण पर्व सुरू. पर्युषण पर्व हे जैन धर्मातील एक महत्वाचे व्रत मानले जाते. भाद्रपद शुक्ल पंचमीला या व्रताची सुरुवात होते. यालाच पर्वराज किंवा महापर्व असं म्हटले जाते. इंग्रजी कालगणनेनुसार ऑगस्ट सप्टेंबर या काळात हे व्रत येते. पर्युषण या शब्दाचा अर्थ आहे मनातील सर्व विकारांचे शमन करणे. काम, क्रोध, लोभ, वैमनस्य या विकारांपासून दूर राहून स्वतःला शांत प्राप्त करून घेणे असे या व्रताचे महत्व जैन संप्रदायातील उपासकांनी सांगितले आहे. पर्युषण असे या व्रताला नाव दिले आहे, कारण यामध्ये मनातील विकारांचे शमन होणे अपेक्षित आहे. या व्रताच्या माध्यमातून साधकाने आध्यात्मिक प्रगती साधावी आणि शांतता प्राप्त करावी असा उद्देश असतो. या व्रताच्या काळात 5 नियमांचे पालन केले जाते. अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य ही 5 तत्वे पाळली जातात. तत्वाचे सूत्र या ग्रंथात 2 संकल्पना मांडल्या आहेत, व्यवहार आणि निश्चय. व्यवहारमध्ये बाह्य जगाशी जुळवून घेत शांततामय आयुष्य जगणे याला महत्व दिले गेले आहे. निश्चय यामध्ये आंतरिक समृद्धी वाढवणे आणि स्वतःचा विकास करणे याला महत्व दिले गेले आहे. यामुळे कडा शहरात परमपूज्य विश्वदर्शनजी महाराज यांच्या चतुर्मासानिमित्त जैन धर्मीयांचे वतीने पर्युषण पर्व सुरू आहे. यावेळी जैन धर्मातील बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. व्रतधारकांचे सन्मानही करण्यात आला. Zunj marathi News साठी प्रतिनिधी अनिल मोरे, कडा, आष्टी.
योगेश भाऊ नाव आहे त्याने.
परमपूज्य विश्वदर्शनाजी महाराज आणि परमपूज्य कीर्तिसुधाजी महाराज यांच्या चातुर्मासानिमित्त कड्यामध्ये प्रचंड अशी धूम आहे आणि आता महान असं पर्युषण पर्व सुरू आहे. आज पर्युषण पर्वाचा पाचवा दिवस आहे आणि सांगण्यास अभिमान वाटतो की आमच्या सर्व ह्या लहान लहान मुलांनी, आपण आज या ठिकाणी पाहतात, सर्वांनी जवळजवळ आज या सर्वांना जवळजवळ 12 जणांना 5 उपवासाची आज पचकावणी त्यांची झालेली आहे आणि हे पुढं पण असेच त्यांची तपस्या चालू राहणार आहे. आणि त्यानिमित्त कड्याचं पूर्णपणे माहोल कालच जवळजवळ 24 जणांनी तेला तपाची काल त्यांची सांगता झालेली आहे आणि अशा प्रकारची तपश्चर्याची जाप तप सर्व प्रकारे जैन स्थानकामध्ये एक प्रकारचा जो धार्मिक रंग चढलेला आहे आणि त्यानिमित्त कड्यातला प्रत्येक जनजन हा आनंदित आणि प्रफुल्लित आहे.
पाचवा उपवास.
ग्रीषा अभयजी भंडारी, आज 5 उपवास.
अक्षर योगेश चानोदिया, 5 उपवास.
दिशा आशिष गांधी, 5 उपवास.
समृद्धी अतुलजी बोरा, 5 उपवास.
आयुषी मनोजजी मेहर, 5 उपवास.
निसर्ग सुमितजी भंडारी, 5 उपवास.
मंथन महेंद्र पटवा.
जय आनंदजी बोरा, 5 उपवास. हर्ष कृपाल कोठारी, 3 उपवास.
रोनक पंकज छलानी, 3 उपवास.